हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. आज हळद बाजारभावात तुफान वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हळद बाजारभाव. जर तुम्ही हळद उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला दररोजचे बाजारभाव तुमच्या मोबाईलवर पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे हिंगोली. अवघ्या 950 क्विंटलची किमान दर 11,400, कमाल दर 13,900 आणि सर्वसाधारण दरात 12,650. पुढील बाजार समिती आहे मुंबई. अवघ्या 219 क्विंटलची किमान दर 18,000, कमाल दर 24,000 व सर्वसाधारण दरात 21,000. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. अवघ्या 49 क्विंटलची किमान दर 12,875, कमाल दर 13,500 व सर्वसाधारण दर आहे 13,200. पुढील बाजार समिती आहे नांदेड. अवघ्या 1217 क्विंटलची किमान दर 13,200, कमाल दर 14,800 व सर्वसाधारण दर आहे 14,500. पुढील बाजार समिती आहे भोकर. अवघ्या 44 क्विंटलची किमान दर 11,800, कमाल दर 13,510 व सर्वसाधारण दर आहेत 12,655. पुढील बाजार समिती आहे washim. अवघ्या 600 क्विंटलची किमान दर 11,500, कमाल दर 13,500 व सर्वसाधारण दर आहेत 12,000. पुढील बाजार समिती आहे basmat. अवघ्या 1239 क्विंटलची किमान दर 10,010, कमाल दर 15,400 व सर्वसाधारण दर आहे 12,705. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. अवघ्या 210 क्विंटलची किमान दर 11,000, कमाल दर 13,500 व सर्वसाधारण दर आहे 12,500. पुढील बाजार समिती आहे कंधार. अवघ्या 9 क्विंटलची किमान दर 11,000, कमाल दर 15,000 आणि सर्वसाधारण दर आहे 13,000. पुढील बाजार समिती आहे सांगली. अवघ्या 13,232 क्विंटलची किमान दर 13,550, कमाल दर 19,000 आणि सर्वसाधारण दर आहे 15,350. पुढील बाजार समिती आहे लोहा. अवघ्या 18 क्विंटलची किमान दर 11,800, कमाल दर 13,851 आणि सर्वसाधारण दर आहेत 12,700. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.